सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत दामिनी पथकाकडून महिला आणि मुलींची छेडछाड करणाऱ्या रोड रोमियोंवर कारवाई करण्यात येत आहे.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत दामिनी पथकामार्फत शाळा, कॉलेज, बाजारपेठ, गर्दीच्या ठिकाणी गस्त घालून महिला आणि मुलींची छेडछाड करणाऱ्या रोड रोमियोंवर कारवाई करण्यात येत आहे. 29 ऑगस्ट रोजी संगमेश्वर महाविद्यालयाच्या आवारात विनाकारण थांबलेल्या आणि गोंधळ घालणाऱ्या रोड रोमियोंवर दामिनी पथकामार्फत कारवाई करण्यात आली. एकूण 17 मुलांना समज देऊन सोडण्यात आलं. तसंच किल्ला बगीच्यामधील सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांवर कारवाई करण्यात आली. तसंच सोलापूर शहर हद्दीतील शाळा कॉलेजेसना भेट देऊन तेथील विद्यार्थिनींना छेडछाडीचा प्रकार घडून आल्यास दामिनी पथकाशी संपर्क साधण्याबाबत सूचना देण्यात आल्या. ही कार्यवाही नियमितपणे चालू राहणार आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने आणि महिला सुरक्षा कक्षाचे पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे, पोलीस उपनिरीक्षक करुणा चौगुले, महिला पोलीस कॉन्स्टेबल बांबळे, शिरहट्टी, माने, दहीहंडे यांनी पार पाडली.